सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मूर्तिजापूर तहसील कार्यालयाच्या आवारात बेशिस्त पार्किंगमुळे मोठ्या प्रमाणात वाहनांची कोंडी होते. मिळेल तेथे वाहन उभे करून चालक निघून जात असल्यामुळे वाहने अडकून पडण्याचं प्रमाण वाढले. त्यामुळे वाहन चालक कार बाहेर काढण्यासाठी हॉर्न वाजवून ध्वनी प्रदूषण करत आहे. या बेशिस्त वाहन पार्किंगवर तोडगा काढण्याची गरज आहे. तहसीलदार कार्यालयाच्या आवारात वाहनांची संख्या वाढते, त्यावर नियंत्रण मिळवणं प्रशासनाला अवघड जात आहे. तहसीलदार कार्यालयातच दस्तनोंदणी कार्यालय असल्यामुळे दस्तनोंदणीसाठी मोठ्या प्रमाणात वाहने या ठिकाणी येत आहेत. सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत वाहनांची या ठिकाणी पार्किंगसाठी चढाओढ सुरू असते. त्याचवेळेस कार्यालयात काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची वाहने देखील येत आहेत. मात्र वाहनांची गर्दी झाल्यामुळे शासकीय वाहनांना देखील येण्यासाठी जागा शिल्लक राहत नाहीये. एवढंच नव्हे तर काही बेशिस्त वाहन चालक हे मुख्य रस्त्यावरच वाहन पार्क करत असल्यामुळे कार्यालयातील गाडी बाहेर काढण्यासाठी जागा शिल्लक राहत नाहीये. अनेक वाहन चालक गाडी रस्त्यावर उभी करून निघून जात असल्यामुळे पर्यायी मार्ग शिल्लक राहत नाहीये. वाहन बाहेर पडण्यासाठी मार्ग नसल्यामुळे अनेक वाहन चालक गाडीचा हॉर्न वाजवत आपला संताप व्यक्त करत असतात. हॉर्नच्या आवाजामुळे कार्यालयात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही त्रास सहन करावा लागतोय.
तहसील कार्यालय परिसरामध्ये कर्मचारी स्वतः कुठेतरी कुठेतरी पार्किंगच्या बाबतीमध्ये नियमाचं उल्लंघन करत असल्याचं दिसत आहे, तर अशांवर काय कारवाई केली जाईल आपल्याला?
निश्चितपणे तहसील कार्यालय, उपविभागीय अधिकारी कार्यालय, त्याच्यानंतर आपलं पंचायत समिती, भूमी अभिलेख विभाग हे जवळजवळ असल्या कारणानं योग्य प्रकारे कर्म कर्मचारी असोत किंवा बाहेर येणाऱ्या व्यक्ती असो, त्या गाड्यांची व्यवस्थित पार्किंग करत नाहीत. त्यामुळे निश्चितपणे लोकांना त्रास होतो. या बाबतीत मागील तीन दिवसापूर्वीच शहर वाहतूक विभागानं संबंधित वाहनं जे होते त्या वाहनांना दंड आकारलेला आहे. जवळपास एकोणतीस एक वाहनांना त्यांनी दंड आकारलेला आहे. आणि तशा तक्रारी म्हणजे तशा लोकांनी आम्हाला सुद्धा सांगितलेलं आहे की बा हे आम्ही त्यांना सांगितलं होतं की बा पार्किंगची व्यवस्था व्यवस्थित आपल्या योग्य ठिकाणी पार्किंग करा, रहदारीला अडचण अडचण निर्माण होईल असं कुठलीही पार्किंग करू नका, या सूचना देखील आपण त्यांना दिलेल्या आहेत.
परिसर आवारातच कर्मचारी मोकाटपणाने पार्किंग करतात, अशांवर कारवाई केली जाईल.
मी या बाबतीत आता निश्चितपणे आपण त्यांची हे घेऊ, रिव्ह्यू घेऊ आणि अशांना सूचना देऊ की यापुढे अशी पार्किंग करू नका आणि अशी पार्किंग जर केली तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्याच्या सूचना आपण शहर वाहतूक विभागाला निश्चितपणे देऊ.
त्याचप्रमाणे येथे अधिकारी कर्मचाऱ्यांची वाहने तहसीलच्या आतील परिसरातच ठेवण्यात येत आहेत. हे तहसील कार्यालय अनेक वर्षांपूर्वीचं आहे. येथे तहसील अधिकृत पार्किंग व्यवस्था करायला हवी. पूर्वी मूर्तिजापूर शहराची लोकसंख्या कमी होती, त्यामुळे त्या लोकसंख्येनुसार तहसीलचे बांधकाम आणि परिसराची निर्मिती करण्यात आली होती. परंतु आता मूर्तिजापूर तालुक्याची लोकसंख्या वाढली आहे, त्यामुळे येथे नेहमीच कामानिमित्त लोकांची वर्दळ असते. नागरिक येथे बेवारसपणे कुठेही वाहने उभी करून निघून जात आहेत. त्यामुळे तहसीलदारांच्या दालनापर्यंत वाहनांच्या रांगा अस्ताव्यस्त स्थितीत दिसून येत आहे. एवढंच नव्हे तर येथील तहसील कार्यालयातील कर्मचारीही तहसीलदार, नायब तहसीलदारांच्या दालनापर्यंत अनधिकृतपणे आपली वाहने पार्क करतात. यावरून अशा कर्मचारी अथवा नागरिकांकरिता नियम आहेत की नाही असा प्रश्न उपस्थित केला जातोय. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र वाहतूक व्यवस्था असली पाहिजे.
परंतु ते नसल्यामुळे ते सुद्धा वाटेल तेथे वाहने ठेवण्याचा प्रताप करतात. त्यामुळे तालुक्याच्या दंडाधिकाऱ्यांच्या कार्यालयातच जर अशी व्यवस्था असेल तर इतर कार्यालयांचं काय, असा सवाल आता व्यक्त केला जातोय. सोमवार आणि गुरुवारी तहसीलदारांकडे शेतजमिनीशी निगडीत न्यायालय भरवले जात असल्यामुळे त्यावेळीही अनेक वाहने या ठिकाणी येत असतात. त्याचप्रमाणे हे वाहने बेशिस्तपणे उभी करण्यात येत असल्यामुळे मोठी गैरसोय होते. सर्वच गाड्या थेट तहसीलदार कार्यालयात येत असल्यामुळे वाहन उभी करण्यासाठी पर्यायी जागेची मागणी केली जाते. दुसरीकडे या ठिकाणी येणाऱ्या गाड्यांचे योग्य पार्किंग करण्यासाठी सुरक्षा रक्षक नेमण्याचीही गरज आहे. जागर जनस्थानसाठी प्रतीक कुऱ्हेकर, अकोला.